निसं राव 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 लोकांचं ऐकू ऐकू नुसतं घरामध्ये तीनदा तीनदा नुसतं तमाशा काढायची सवय लागलेली मला माहिती आहे ना. कोण म्हणलं होतं तुम्हाला सांगा तरी खरं.
काय करू?
काय करू राहिली म्हणजे मी आता डायरेक्ट व्हिडिओज काढणार. त्या दिवशी सांगितलं होतं मी, तुम्ही विनाकारण त्रास दिला ना मी व्हिडिओज काढणार.
त्रास म्हणजे काय जाय व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
त्रास म्हणजे मी सांगितलेलं आहे.
त्या बापाला घाबरत नाही आणि तुला घाबरत नाही. जाय
पण मग तुम्हाला राव राव का म्हणून असा घुरं येत असतं? कुणाचं पण ऐकून येऊन का म्हणून तुम्ही भांडत असते? हा
येऊन जाऊन तो चूक दे का तुला, दुसरा काही चूक देत नाही.
कशाचा उद्योग?
हा
हा कशाचा उद्योग आहे मला? म्हणजे मी गप बसते दुखण्याचा अंग आहे, मी जास्त डोकं नाही लावत त्याच्यामुळे तुम्ही जास्त इतरल्यावानी करतेत का काय?
नका पाहिजे करू माणूस माणूस नाही.
हा नको पंचायती करू म्हणजे.
मग
हा मी गप बसलेले असते, तुम्ही इकडून इकडून आले, कामधंदा नसलं की कोणच्या बायाने काही सांगितले की लगेच घरात यायचं, लगेच भुन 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 करायचे.
तुला आहे का काम धंदा काय झालं? काही दिसते इकडे खाली बसली काय काय? हा
कधी व्हिडिओ? आणि तुम्ही मागाशी काय म्हणले, बाया काय म्हणत्या म्हणले मला, माझ्या तोंडावर बी भरपूर जणी बोलते पण मी त्यांना लगेचच्या लगे उत्तर देते. आणि तुम्ही काय म्हणले होते मागाशी मला?
काय म्हणत तुला?
हा आई ती खाती तुझी बायकोन.
बरोबर आहे मग ऐकतेच लागते तू.
हा आई तर खाती म्हणजे घरातलं काम कोण करतं? काम नाही करत मी घरातलं, लहान लेकरू करीन म्हणजे.
काय घरातलं काम कोण लहान लेकरू करील?
मग ज्या बोलत्या ना मी आता मग शिव्या देईन उगाच. हा आई तर खाती म्हणजे लग्न लावून आले काय, असं घर घुसले काय तुमचं? हा
पंचायत न कर्ज वाढवलं
आता उगा कॅमेरा ऑन झाला म्हणून लगेच झापेवानी गपचीप बसू राहिलं आणि उगाच हळूहळू बोलू राहिलं, नाही तर ना ह्या माणसाला माझ्यापेक्षा जास्त तोंड आहे.
दोन नाही लय तोंड आहे मला तो. हा मागची पुढची सगळी मागची पुढची सगळी कसं काढून टाकेल तू सांगतो हा
कायची कसर कशाची गप बसते म्हणून का? हा बायांना बी काय पंचायती, पण तुम्ही गडी माणूस आहे ना, बायांपाशी बसायचं कशाला, जायचं कशाला?
नाही शांत
हा
आहे मी बस बाया पैसे तू काय घे नाही.
बसन मग घरात येऊन असा तमाशा घालायचा का?
हा
घरात येऊन असा तमाशा घालायचा? आयती खाती आयती खाती म्हणजे काय खाल्लं आयतं मी? काय लय त्याला तुपातलं गावरान तुपातलं तळून मळून सकाळ संध्याकाळ खाते का?
मला काय माहिती काय खाती गरज असलं? हा मग
काय खाते म्हणजे? गेला असता का तुमचा एवढा एवढा बाराशे तेराशे रुपयाचा किराणा असा गेला असता का पंधरा पंधरा दिवस एवढं जर खाल्लं असतं तर?
जातो महिना होता तू सांगते मला. हा
तुम्ही बायांचं ऐकून माझ्या संग भांडायचं नाही. मी त्या दिवशी सांगितलं होतं, मला सहन नाही झालं की मी व्हिडिओ करून टाकणार, मग ती तिथं तुमची चव जाऊ नाही तर इज्जत जाऊ नाही तर काही जाऊ, मला काय माहीत नाही बाकीचं.
मी कोणचं ऐकत नाही ते नाही सांगतो. ए ए आवाज खाली करायचा. मी कोणचं ऐकत नाही शिस्त सांगतो तुला. एका झापले तुला नाही कुत्र्याची पात्र करून सांगितलं सांगितलं नाही.
उतनीची पातणी गप बसते म्हणून का?
गप बस नाही तर तिकडे भुकर बस कुत्रा आणि काय काय केलं
काय वाटत का एक हाते म्हणून ही दरवेळेसच गप बसन?
शहाणपणा करायचं नाही अजिबात सांगतो तुला.
लोकांचे फुकटात फाकट खा काम करून येतात तेव्हा बरं मग मी म्हणते असते घ्या गिळायला आयतं गरम नरम. हा
चाल तिकडे वळ सटक चाल.
लोकांच्या बायांचं ऐकून यायचं फक्त आणि घरात तमाशा घालायचा.
मी नाही घालणार बाबा तमाशा घाला.
मग आता कमून एवढे नम्रतेने बोलू राहिले? आधी बोलत होते का तुम्ही एवढ्या नम्रतेने?
हा
हा बोलत होते का?
तुला काय पंचायत करायची आहे माझ्या माझ्या पंचायत काय करायची आहे तुला?
बर, पंचायती कशा असते काय असते ना मी पण दाखवून. मी भांडणार, बोलणार, म्हणणार, कारण मी तुम्हाला असं वाटत असन हिला एक हाताने ही बसून खाती आयतं खाती, असं नाही. मी आजपर्यंत कधी आयतं खाल्लं नाही, सासरी नाही आणि माहेरी नाही. लहानपणापासून मला आठवतं असं मला एक हात असून मी तिथं पण काम करायचे आणि इथं बी काम करायचे, एवढं ध्यानात धरा.
काय ते उपकार नाही करीत माझ्यावर तू.
उपकार मग तुम्ही लोकांच्या बायांचं ऐकून येऊन कसं काय मला बोलता?
उपकार उपकार करीत नाही तू, माझ्यावर उपकार करीत नाही तू. तुला एक सांगतो, माझ्यावर उपकार नाही करीत तू.
हा उपकार नाही करीत, फक्त कुठं कामाधंद्याला जात नाही त्याच्यावरून तुम्ही बोलत आहे का नुसते?
मग ऐकत नाही काय खाते मग तू?
हा मी शिव्या देईन बरं का मग, मला मग सांगायचं नाही बाकीचं मागचं पुढचं. मग हा डायरेक्ट शिव्या देईन. कोण कोणती छिनाल शिकवते ना तिला पण आणा माझ्या पुढं.
ते तुझ्या आई बापा आईबद्दल सांगायचं, मला नाही सांगायचं.
हा आयतं खाती आयतं खाती, मी पण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे, बायको नवऱ्याच्या जीवावर आयतं खाती, आयुष करते नाही, घरातले काम काय त्यांचे बाप करायला येतो काय?
मला काय माहिती करायला येतो म्हणजे.
पण हमेशा लोकांचंच का म्हणून ऐकून तुम्ही घरात निसा वाद घालीत असता.
मी लोक लोकांचं ऐकायला मोकळं नाही. तुला सांगतो बरं, शिस्ती सांगतो तुला मी.
सकाळी उठल्यापासून झाडझूड आहे, स्वयंपाक आहे, धुणं आहे, भांडे आहे.
मग ते काम तुझं आहे का मी करायचं ते काम?
हा
हा हा मग
मग आयतं कुठून खाते मी? आयतं कुठून खाते? त्यांचा बाप का ते छपऱ्या देतात आणून मला आयतं ताट पुढं.
तू काय करते घरामध्ये मला सांग बघ, काय करते तू घरात?
हा लय घाण शब्द येतो तोंडाला, लय घाण येतो लय.
हा तू काय करते घरात?
स्वतः काय डोंगर उचलून आणतं, काय काम नसते तर पंधरा पंधरा महिना महिना घरी जग मारते, लोकांचे फुकट फाकट काम करायला पळते तवा.
खायला भेटत खायला भेटत ना घरात तुला?
खायला काय मी असं सोन्याचा घास खाते काय काही? अहो एवढं ध्यानात धरा, आधी उपाशी तापाशी दिवस काढलेले म्हणून मी शिळं पाक सुद्धा फेकून देत नाही. ते शिळं सकाळचं संध्याकाळी, सकाळचं फार दुपारी खाते खाल्लं तर.
मला सांगू काही काय
लोकांचं ऐकून काऊन घरामध्ये भांडण काढत असाल घेण्या देण्याचं?
मी भांडण काढायला मोकळं नाही. तुला सांगतो शिस्तीत राहायला तू पाय
तुम्हाला काय वाटतं आता हिला कुणाचा आधार नाही राहिला, मी कसा बोललो, कुणाचं ऐकून आलो, भांडलो घरामध्ये, ही गपच बसन का?
ते पाहिजे तू.
ते पाहिजे म्हणजे.
हा
आणि काय तर खाल्लं मी, घरातले काम धंदा आवरते, माझ्या परीने मला जेवढं जमन तेवढं करते. पाहिलं ना मगाशी घेण्या देण्याचा बाबा घरी येऊन आहे ना घेण्या देण्याचं भांडण काढीत होतं. भांडण काढायला काहीच नसतं बरं का, इतकं आधू डोक्याचं. मी शेवटी गप्पा गप्पा करू राहिले, भांडणाचा आवाज ऐकून शेजारचा माणूस दापायला आला तरी दापल्या जायना, गप्पा गप्पा केला. असं केलं होतं मी, तुम्ही पाहिलं असेल मागा, तरी गप बसायचं नाव घेत नाही. घेण्या देण्याचं भांडायला ऊत येतो बरं का, काय हलकट माणूस असो आणि ते असू, मला एवढं मणक्यात गॅप आहे, एवढं ठणकतं, एक एक दिवशी मी जेवण नाही करीत अक्षरचं, एवढं जीव माझा असा रडकुंड येतो, तरी मी घरातलं कुठलं काम आहे ना चुकवत नाही, ना धुणं चुकत नाही, ना भांडे, ना फरच्या पुसणं, ना स्वयंपाक करणं. किती दुखत असो लेकरांसाठी मी उठून कामधंदा करते, पण ह्या माणसाला त्याची काही कदर नाही ना आदर नाही काही नाही. आणि लोक बी आमच्या गावातले इतक्या छपऱ्या बाया ना, इतक्या मला छिन्नालेत ना, इतक्या तोंडाला शिव्या येत्या. माझ्या तोंडावर पण आहे ना हजार वेळेस म्हणले असन, आई तर खाती नवऱ्याच्या जीवावर आईश करती, असं तसं लय काय लय आयुष के साथ जिंदगी तुझी, असे माझ्या तोंडावर बी लय वेळेस म्हणले असं. पण मी अशा टायमाला जसंच तसं उत्तर देऊन मोकळी होते. पण आहे ना हे नवरा म्हणणारा हलकट माणूस आहे ना, लोकांचं ऐकून येतं आणि हमेशा घरामध्ये भांडणं काढतं. मला बाया अशा म्हणत्या, मला बाया म्हणत्या तुझी बायको लय आयुष के साथ जिंदगी तिची, घरातली घरात आहे, उन्हात उन्हात नाही जायचं, तानात नाही जायचं, दोन पैसे कमवायचे नाही, तुझ्या एकट्याच्या जीवावर संसार आहे आणि तुझा संसार कसा पुढं जायचा, आणि असं काही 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 लय भरडत्यात बरं का लई. इतकं मला असं वैताग येतो ना, असं वाटतं एवढं चांगलं वागून आपला काही उपयोगच कसा होत नाही आणि कसा नाही, लय वैताग येतो. आणि मी आयतं बितं काही खात नाही बरं का. आणि वरून हा असं बी म्हणत्या, दोन हाताची बायको जर केली असती तर तिच्या बी कामाचे पैसे आले असते, तुझे कामाचे पैसे आले असते, असं मला काल बी सांगितलं बरं का त्यांनी, की म्हणजे मला लय बाया म्हणते म्हणे दोन हाताची बायको करायला पाहिजे नव्हती, तुझा संसार तुला एकट्याला काम करायची गरज नसती, असं तसं. माझं एवढं डोकं राग, इतका राग आला ना माझ्या डोक्यामध्ये, काय सांगू तुम्हाला, ज्याचं नाव तेच. मी म्हणते लोकांना घेणंच काय असतं कोणाच्या याच्या घरामध्ये डोकावण्याचं किंवा काही म्हणण्या बोलण्याचं काही गरजच नसते ना. ज्याच्या त्याच्यापर्यंत ते कमवतंय, खातंय, कष्टाने राहतंय, पण आपण असं घेण्या देण्याचं तेल ओतून कमून एकामेकात भांडणं लावून द्यायचे. पण लई खेड शहर म्हणलं का कोणी कोणाचं घरात डोकून सुद्धा बघत नाही, आणि खेडं म्हणलं का कोणी ना कोणाच्या घरात डोकून बघतीन, एखाद्याच्या घरात भांडणं नसेल, चांगलं चालू असलं का तिथं हटकून एकाचं दोन बोलून भांडणं लावून देतील. असं खेडेगावातलं वातावरण असतं खरंच ना. आणि बाबा काय म्हणतो, आयतं खाते आयतं खाते, रोजचे कामं तर मी माझे माझे करतेच, मला हाताचा दीड हजार रुपये महिना येतो तो वेगळाच. बरं तुम्हाला सांगते, संसारात काही सुद्धा नव्हतं जेव्हा लग्न झालं तेव्हा ना भिकाऱ्याच्या वर अवस्था होती संसाराची. माझा वैष्णव एक वर्षाचा असल्यापासून मी द्राक्ष दर म्हणजे द्राक्षाचे सीजन दरवर्षी तीन चार महिने द्राक्षे विकते बरं का. वैष्णवी एक वर्षाचा होता तरी भर उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये त्याला उन्हात घेऊन बसून द्राक्षे विकायचे, तीन महिने सीजन काढायचे. माझी जानू तर किती वर्षाला वीस दिवस कमी होते का महिना कमी होता, तेव्हापासून एवढे लहान लहान लेकरं घेऊन मी द्राक्षे विकायला बसायचे. तेव्हा मग द्राक्षे विकलेले पैसे काय मी काय कुठं नेऊन देत होते का माझ्या मड्यावर बांधून ठेवत होते कुठं का काय, ते मी आजपर्यंत पंधरा वर्षाचा म्हणजे पंधरा वर्ष झालं द्राक्षाचं दरवर्षी सीजन काढते, तो मी घरातच देते ना. मग लोकांना काय गरज असते बरं असं घेण्या ना देण्याचं, एकाचं दोन बोलायचं, भांडणं लावायचे एखाद्याच्या घरात चांगलं चालू असलं ना तर भांडणं लावून द्यायचे, तसं तर चांगलं काहीच नाही.
काहीच चांगलं नाही. हे माणूस आहे ना इतका विचित्र आहे ना, लय विचित्र आहे. असे कधी कधी तर इतके भांडणं होते, लेकराला आणि मला संगच हाणते, तर पण मी गप बसून घेते, जाऊ दे बुवा नको, जाऊ दे बुवा नको, वाढल्याने वाढतं, मिटल्याने मिटतं, या धोरणाने मी गप बसून घेते. पण आता आहे ना मी माहेरी जात येत नाही, कुठं दुसऱ्या गावाला नातेवाईकांकडे जात येत नाही. नातेवाईक पाहिले तर लय लांब लांबच्या गावाला आहे, फक्त घर आणि मी. त्याच्यामुळे ना या माणसाला असं डोळ्यात सल्ल्यासारखं होतंय आणि राहून राहून कशाहून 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 नुसतं भांडण काढते. पण मी पण ठरवलं आता उ- पुरून उरणार सगळ्यांना. कोणी एखाद्या बाईनी ना माझ्या तोंडावर येऊन एखाद्या छपरीने म्हणावं तू आयतं खाती आणि तुझ्यामुळं त्याचा संसार मागं पडला किंवा असं तसं काही माझ्या तोंडावर येऊन ना ना मग तशीला मी कशी ना चांगलं गांडीत पाय घालून उत्तर देते बघा इथून पुढं. मी इथून कधीच शिव्या देत नाही, पण माझं डोकं जर फिरलं ना मग मला तोंड माझ्याच कंट्रोलमध्ये राहत नाही. मला राग आला तर मी दोन दोन दिवस भाकर खात नाही. एकदाच भडाभडा बोलून मोकळे झाले का तेव्हा कुठं माझं डोकं शांत होतं. काही गरजच नाही. लई येड्यावानी चार पाच महिन्यापासून घरामध्ये इतके वादावाद चालू आहे ना, पण मी गप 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 म्हणून आहे ना शांत बसून राहते. असं वाटतंय नको माझं दुखत आहे, दुखण्याची घरात कटकट, सतत भांडणं केल्याने एक तर कामधंदे नाही, हाय त्या संसाराला साडेसाती कटकट लागते, अशाने घरात लक्ष्मी टिकत नाही काही नाही, असं हे धोरण माझं. पण ह्या माणसाचं धोरण आहे ना वेगळंच कुठंतरी पळतं, लय वेगळं पळतं. मी लई समजून सांगते आणि लई समजून घेते, पण हे ना हे समजतच नाही, अजिबात समजून घेत नाही. इतकं येडं होतं, इतकं येडं होतं, ज्याचं नाव तेच. त्याला कामधंदे करायची नीट अक्कल नव्हती, सब बॉम्बट्या मारत हिंडायचं याच्या त्याच्या मागं. आता इथून मग मागचं वेगळं होतं, पण दोन लेकरं झाले, सुधारलं बरं का, नाही सुधारलं असं नाही, भरपूर सुधारलं, भरपूर प्रमाणात. पहिले कसं मी एकटी होते, लेकरं नव्हते तेव्हा कामधंद्याला जायचं नाही काही नाही बरं का. पण लेकरं झाल्यापासून कामधंदा बिंदा व्यवस्थित करतं. नसलं तर आमच्या गावात खेडेगावात महिना महिना दीड दीड पन महिना पंधरा पंधरा दिवस कामं नसतात बरं का, असे असं वातावरण आहे. आणि त्याच्यात बी लोक असं घेण्या देण्याचं. हां मला मान्य आहे, मला जर दोन हात असते ना मी नक्की गेले असते, यांच्या जीवावर आयतं बसून कधीच खाल्लं नसतं आणि आता बी खाल्लं नसतं. आता बी माझं काही ना काही ना उद्योगधंदा सुरू करायचं चालू होतं. फोन कोणाचं येऊ राहिला काय चालू होतं, पण मी काय करू, इतकं गोळ्या औषधं घेतले, मी एवढ्या ठिकाणी जाऊन बघितलं, पण माझ्या दुखण्याला फरकच पडत नाही. माझा आवाज आणि बोलणं हे याच्यातच मला ना जास्त म्हणजे असं सगळेच अगोदर समजत बरं का. मनातून मनातून आहे ना म्हणजे लई प्रेमाने वागते मी, पण असं बोलण्याने आणि आवाजाने सगळे मला म्हणजे असं म्हणतात लय आगाव आहे, लय अशी आहे, लय तशी, पण सगळा संसार नीट. काय फोन तीनदा तीनदा येऊ राहिला काय.
पण आता ठरवलंय मी, आता आहे ना कुठल्याच गोष्टीत हार नाही मानणार. कोणी किती त्रास दिला ना सगळ्याला पुरून उरणार मी, असं ठरवलंय. आणि प्रत्येक गोष्टीचं मी आता इथून पुढं माझ्या डोक्याला जर वैताग झाला ना मी व्हिडिओज टाकत जाणार आहे. आता इथून पुढं अजिबात ऐकून घेणार नाही कोणाचं. त्यांना मस्त वाटत असेल सगळ्यांच्या बाया कामाला जात्या, दोन पैसे कमावत्या, त्यांच्या डोक्यात नव्हतं बरं का असा पहिला काही खटका. पण कामधंदे नसले का जा इकडं बसायला, जाय तिकडं बसायला, मग बायांची जात कशी खोडकर असते. आधीच मी व्हिडिओ काढते यूट्यूबला आहे, त्याच्यामुळे ना लय जणींच्या डोक्यात म्हणजे माझ्याविषयी तिडीक आहे बरं का. बोलून बी दाखवत्या तोंडात, पण मी जसे तसे जशाच तसं उत्तर देऊन मोकळी होते. त्यामुळे जास्त बाया मला टारटूर नाही करीत. मग माझ्या पुढं टारटूर नाही केलं का नवऱ्याचे असं एकाचं दोन बोलून कान भरून द्या त्याचं. मग असे विनाकारण घरात भांडणं होते, तरी मी गप बसते, लय गप बसते. पण आता इथून पुढं नाही गप बसणार. तर सारखाच फोन येतोय कोणाचा तरी.